राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार कल्याण डोंबिवली शहर जिल्हा यांच्या आज केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला दूजाभाव दाखवण्यात आला. या विरोधात रस्त्यावर उतरले. इतर राज्यांना भरभरून निधी दिला जातो आणि लोकसभेतील हार पचवता न आल्यामुळे अर्थसंकल्पातून राग महाराष्ट्रावर काढण्यात आला आहे. आज सर्वात जास्त कर रुपी केंद्राला देण्यात महाराष्ट्र एक नंबरला असून देखील आपल्याला आज निधी देण्यास जाणीवपूर्वक केंद्र सरकारने टाळाटाळ केली आहे. इतर राज्य तुपाशी आणि महाराष्ट्र उपाशी अशी अवस्था केली आहे. त्याचं उत्तरही महाराष्ट्राची जनता येत्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच देणार. लोकसभेचा झटका आणि विधानसभेला भाजपाला फटका याचा निषेध म्हणून प्रशांत माळी, काझीम कांबळेसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांच्या नेतृत्वाखाली कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या समवेत निषेध आंदोलन करण्यात आला.
परंतु ह्या ज्या इतर राज्यांना जो निधी दिला त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा तरी दिला असता तरी आम्ही समाधान मानला असता, पण महाराष्ट्रावर इतका दोष कशासाठी रोष? या लोकसभा इलेक्शनमध्ये
हार झाल्यामुळे
एन डी ची हार झाली आणि आमच्या जागा जास्त आल्या, त्यामुळे या एन डीच्या सरकारने आमच्यावर जो राग काढला आणि महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा अर्थसंकल्पामध्ये निधी दिला नाही, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व जमून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. इतर राज्ये उपाशी ठेवले आणि महाराष्ट्राची उपाशी ठेवला असा आम्ही त्यांची त्यांचा निषेध करतो. आणि महा ज्या अर्थसंकल्पाचा दोष तो महाराष्ट्राचा रोष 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 असा आम्ही रोष करतो आणि इथे आम्ही सर्व जमून इथे त्यांचा निषेध करत आहोत.
मोदी सरकार, एनडीए सरकार, मोदी सरकार, एनडीए सरकार, एनडीए सरकार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, वंडार शेठ बाबा आगे बढ़ो, वंडार शेठ बाबा आगे बढ़ो.
आज या
या या सरकारची
काल रोजी जो अर्थसंकल्प केंद्र सरकारने सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला पूर्णपणे नाराजगी त्यांच्या वाटेला आली. सगळ्या जनतेने टीव्ही बघितला, एकच बातमी होती की मोदी सरकारने सोनं स्वस्त केलंय. अहो, हे श्रीमंतांचे सरकार आहे. जयंतराव पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ या कल्याण डोंबिवलीच्या जिल्ह्याच्या वतीने आज इथे हा मोदी सरकार, एनडीए सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व उभा आहे. हे श्रीमंतांचं धार्जिन सरकार आहे. आज पण देशामध्ये गोरगरिबांना, आदिवासी पाड्यामध्ये लोकांना खायला नाही, पण हे सोनं स्वस्त करायला ही सरकार बसलेली आहे, श्रीमंतांचं सरकार आहे. त्यामुळे ह्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, निषेध करतो.
भाजप सरकारचा जाहीर
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
सन्माननीय साळवे साहेब.
या काल जे बजेट निर्मला सीतारामन यांनी सादर केलं त्याचं एकच लक्षण अर्थव्यवस्थाची दिशा स्पष्ट करणार आहे. सोन्याचा भाव कमी करून प्लास्टिकचा भाव वाढवणं, यातून तुम्ही समजून घ्या की हे गरिबांच्या विरोधी आणि श्रीमंत धार्जिणं सरकार आहे. या सरकारचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. या सरकारनं शिक्षणासाठी कोणताही निधी नाही, बाकीच्या कल्याणकारी योजनांसाठी निधी नाही, मात्र संरक्षणाचं बजेट तेवढं वाढवलंय आणि एकंदरीत रुपयाचा जो खर्च आहे या खर्चामध्ये सामान्य माणसाला वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. या सरकारचा निषेध करण्यासाठी आदरणीय वंडार शेठच्या नेतृत्वाखाली आपण सारे या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलो. हा संदेश गल्ली गल्लीत जाऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा वचपा काढल्याशिवाय तुतारी वाजवणारा माणूस काढणार नाही, हे लक्षात घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय.